नमस्कार मित्रांनो मित्रांनो उद्या होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा मौजे दहिवडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा, बकासुर, तेज्या, दिवाण्या आणि मथुर नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूरच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरती, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठवरती, गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूरच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला बकासुर पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार? तर मित्रांनो, मथुरच्या नावाने सुद्धा तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठवरती, गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती, गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती मथुरच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा सर्जाच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती आणि गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा आणि दिवाण्याच्या नावाने मित्रांनो सहा चिठ्ठ्या निघाल्या आहे त्यापुढील प्रमाणे. तर मित्रांनो, गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठवरती, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती, गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातवरती, गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठवरती, गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती तेजा आणि दिवाणीच्या नावाने सहा चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.